News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग. वजनदार पत्नी अंगावर पडून पतीचा मृत्यू. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. 128 किलो वजन असलेली पत्नी अंगावर पडल्याने पतीचा मृत्यू झाल्याची घटना राजकोटमध्ये घडली आहे. पहाटेच्या सुमारास एका कुटुंबात घडलेल्या या अपघातात 68 वर्षीय पतीचा मृत्यू झाला, तर पत्नी गंभीर जखमी झाली आहे. नटवरलाल, रामधाम सोसायटी असे मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव असून मंजुलाबाई वय 65 असे जखमी पत्नीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार पहाटे 4 वाजता नटवरलाल यांचा मुलगा आशिष याला अचानक श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. मुलाची तब्येत बिघडल्याने घाबरलेल्या मंजुलाबाई वय 65 वर्ष घाईघाईने जिन्याच्या वरच्या मजल्यावर जात होत्या. मात्र याच दरम्यान त्यांचा पाय अचानक घसरला आणि सुमारे 128 किलो वजन असलेल्या मंजुलाबाई तोल जाऊन खाली पडल्या. दुर्दैवाने त्या थेट खाली उभ्या असलेल्या त्यांच्या पती नटवरलाल यांच्या अंगावर पडल्या. हा अपघात इतका जोरदार होता की नटवरलाल यांना सावरण्याची संधी मिळाली नाही. त्यांच्या डोक्याला आणि शरीरावर गंभीर दुखापत झाली. कुटुंबातील सदस्यांनी तत्काळ दोघांनाही जवळच्या रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर नटवरलाल यांना मृत घोषित केले. जास्त वजनाच्या आघातामुळे त्यांच्या डोक्याला खोलवर जखम झाली होती, ज्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला असे डॉक्टरांनी सांगितले. मंजुलाबाईंनीही किरकोळ दुखापत झाली असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.